नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक मी सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट एम बी बी एसचा सेकंड राऊंडचा C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील दोन हजार पंचवीसचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किंवा कट ऑफ किती राहिलेला आहे कॅटेगरी वाईज. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एकूण open, E W S, S E B C, O B C, S B C, N T one two three, V J आणि एस सी एस टी अशा दहा दहा ते अकरा मध्ये डिव्हिजन होत असते. आपण त्याच्यामध्ये परत जनरल आणि वुमन अशा प्रकारचे दोन वेगवेगळे कॅटेगरी असतात. आपण ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सर्वात लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट सेकंड राऊंडला एम बी बी एससाठी शेवटचं, ह्याच्यामध्ये आपण वेदांता इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सेस पालघर याचा कट ऑफ थोडासा खाली आहे, त्यामुळे तो आपण यामध्ये टाकलेला नाही. चारशे शहात्तर मार्क असणाऱ्या आणि ब्याऐंशी हजार आठशे अठ्ठावन्न ऑल इंडिया रँक आणि एस एम एल जो आहे तो सहा हजार नऊशे एकाहत्तर, कॅटेगरी एस एम एल ओपनमधला सहाशे त्रेपन्न एवढा असणाऱ्या विद्यार्थ्याला सेकंड राऊंडमध्ये एम बी बी एस मिळालेला आहे. वुमन किंवा फिमेल कॅन्डिडेटमध्ये चारशे सत्याहत्तर आणि एक्क्याऐंशी हजार नऊशे शहा शहाण्णव शहा सॉरी सत्तावन्न आणि एस एम एल जो आहे तो न सहा हजार नऊशे चार, कॅटेगरी एस एम एल दोन हजार पंधरा, कॅटेगरी रँक जो आहे ना तो दोन हजार पंधरा सॉरी सहाशे पंधरा एवढा आहे. येस, त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे E W S. E W S म्हणजे बाय डिफॉल्ट आपल्याला ओपन मधला कट ऑफ पकडायचा आहे. एस सी बी सीचा जर आपण पाहायला गेलं तर दहा टक्के आरक्षण आहे. मराठा आरक्षणला चारशे पंच्याहत्तर मेल कॅन्डिडेटला म्हणजे जनरलसाठी कट ऑफ आहे. एक मार्काने ओपनपेक्षा कट ऑफ कमी आहे. त्र्याऐंशी हजार आठशे चाळीस आणि सात हजार चौसष्ट एवढा एस एम एल आणि कॅटेगरी एस एम एल मात्र एस सी बी सी मधला नऊशे सत्याऐंशी एवढा असणारा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा सेकंड राऊंडमध्ये एम बी बी एसला प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये सुद्धा चारशे पंच्याहत्तर आहे, परंतु ऑल इंडिया रँकमध्ये मात्र त्र्याऐंशी हजार सातशे चोवीस एवढा एस एम एल आहे, ऑल इंडिया रँक आहे आणि त्यानंतर मात्र एस एम एल सात हजार सत्तावन्न एवढा आहे आणि कॅटेगरी एस एम एल मात्र नऊशे पंच्याऐंशी एवढा आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे ओबीसी किंवा एस बी सी, चारशे पंच्याहत्तर सेम कट ऑफ आहे आणि ऑल इंडिया रँक त्र्याऐंशी हजार सहाशे आठ, एस एम एल सात हजार सत्तेचाळीस आणि category O B C S M L दोन हजार पंचावन्न एवढा आहे.
त्यानंतर आपण फिमेल कॅन्डिडेट ओबीसीमध्ये चारशे शहात्तर, म्हणजे थोडासा कट ऑफ जास्त आहे, परंतु जनरलमधून फिमेलचं ॲडमिशन होत असतं. त्र्याऐंशी हजार पाचशे चोपन्न एस एम एल आहे, ऑल इंडिया रँक आहे आणि एस एम एल सात हजार तेवीस आहे आणि कॅटेगरी एस एम एल दोन हजार एकोणपन्नास आहे. आपण व्हीजे कॅन्डिडेटचा पाहायला गेलं तर या ठिकाणी चारशे त्रेसष्ट मार्कला आणि एक लाख एक हजार तीनशे पंच्याहत्तर all India rank. S M L जर पाहायला गेलं तर आठ हजार पाचशे सदुसष्ट आणि एकशे ब्याण्णव कॅटेगरी एस एम एलला शेवटचं M B B S private college मिळालं आहे. फिमेलमध्ये चारशे एकोणपन्नास, इकडे चार मार्काचा ड्रॉपडाऊन आहे, सॉरी चारशे एकोणसाठ आणि ऑल इंडिया रँक एक लाख सात हजार अठ्ठावीस एवढा आहे. एस एम एल आपण पाहायला गेलं तर नऊ हजार बावन्न एवढा आहे आणि कॅटेगरी एस एम एल दोनशे सहा एवढा व्ही जे डी टी कॅटेगरीमधला तुमचा एस एम एल फिमेल कॅन्डिडेटसाठी आहे. एन टी बी या कॅटेगरीसाठी चारशे बेचाळीस, एक लाख चौतीस हजार त्र्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक आणि अकरा हजार म्हणजे अकराशे सॉरी अकरा हजार एकशे चौऱ्याहत्तर हा एस एम एल आणि एकशे चाळीस N T B category S M L आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सहा मार्कांनी ड्रॉपडाऊन आहे. चारशे शहात्तर मार्कला एक लाख चव्वेचाळीस हजार चारशे सातशे सोळा एवढा ऑल इंडिया रँक आणि एस एम एल बारा हजार सत्तावीस एवढा आणि कॅटेगरी एस एम एल मात्र एकशे एकोणसाठ पर्यंत एन टी बी कॅटेगरीला आपल्याला एम बी बी एसचं शेवटचं कॉलेज प्रायव्हेट मिळालेलं आहे. एन टी सी कॅटेगरीसाठी चारशे शहात्तर मार्काला ब्याऐंशी हजार नऊशे चौवे चौऱ्याऐंशी, एस एम एल सहा हजार नऊशे त्र्याऐंशी आणि कॅटेगरी एन टी सीमधला एस एम एल तीनशे पंचेचाळीस एवढा. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र चारशे चौऱ्याहत्तर आहे, दोन मार्काचा ड्रॉपडाऊन आहे, पंच्याऐंशी हजार दोनशे पंचवीस एवढा ऑल इंडिया रँक आहे. सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव एस एम एल आणि कॅटेगरी एस एम एल तीनशे छप्पन्न एवढा एन टी सी कॅटेगरीमधल्या फिमेल कॅन्डिडेटला सुद्धा आपल्याला सेकंड राऊंडमध्ये एम बी बी एस मिळालेला आहे. एन टी डी कॅटेगरीमध्ये चारशे सत्याहत्तर कट ऑफ आहे आणि ब्याऐंशी हजार एकशे अठ्ठावीस all India rank, S M L सहा हजार नऊशे चौ चौदा आणि कॅटेगरी एस एम एल दोनशे अठ्ठ्याहत्तर एन टी डीचा. फिमेल कॅन्डिडेटमध्ये तोच आपल्याला चारशे अठ्ठ्याहत्तर आहे मार्क्सला आणि एन टी डी मधला जो मेरिट आहे ते मात्र दोनशे एकाहत्तर या फिमेल कॅन्डिडेटला कॅटेगरी एस एम एलला शेवटचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक राहील तो त्याचा जो फिमेल कॅन्डिडेटसाठी एस एम एल आहे तो सहा हजार सातशे अठ्ठावन्न एवढा राहिलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक सांगेल की एस सी कॅटेगरीसाठी चारशे वीस मार्काला प्रायव्हेट कॉलेज मिळालं आहे, फिमेलमध्ये चारशे एकोणीसला मिळालं आहे. मात्र ऑल इंडिया रँक एक लाख त्र्याहत्तर हजार पासष्ट आणि फिमेल कॅन्डिडेटली एक लाख पंच्याहत्तर हजार एकशे आठ.
एस एम एल वाईज पाहायला गेलं तर चौदा हजार एकसष्ट आणि चौदा हजार एकशे एक्क्याण्णव फिमेलसाठी एस सी कॅटेगरीमधला विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये एम बी बी एस मिळालेला आहे. कॅटेगरी एस एम एलमध्ये एस सीमधला एस एम एल जो आहे तो आठशे पासष्ट S T S M L आणि पाच आठशे पंच्याऐंशी S C S M L ज्याचा आहे त्याला एम बी बी एसचं शेवटचं कॉलेज फिमेल कॅन्डिडेटमध्ये मिळालेलं आहे. एस टी शेड्युल्ड ट्राईबसाठी इकडे साडेतीन टक्के आरक्षण असतं, एस सीसाठी साडेसहा टक्के आरक्षण असतं. तीनशे अठ्ठावीस मार्काला मेल किंवा जनरल विद्यार्थ्यांना आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी तीनशे एकोणतीस मार्क. तीन लाख सदुसष्ट हजार सातशे एकाहत्तर ऑल इंडिया रँकचा जनरलचा आणि फिमेलचा तीन लाख सहासष्ट हजार चौदा. एस एम एल वाईज पाहायला गेलं तर सव्वीस हजार तीनशे सत्याहत्तर हा जनरलसाठी आणि फिमेलसाठी सव्वीस हजार दोनशे ब्याण्णव एवढा आहे, थोडा कमी आहे. एस टी कॅटेगरीमध्ये त्यांचा जो रँक असेल तो चारशे बासष्ट एस टी कॅटेगरीमधला आणि चारशे एकोणसाठ एवढा एस टी कॅटेगरीमधला फिमेल कॅन्डिडेटसाठी असणारा एस एम एल जो आहे तो आपल्याला या ठिकाणी मिळाला. बऱ्याच वेळा या सर्वांमध्ये कट ऑफ पाहत असताना आपण ऑल इंडिया रँक, मार्क्स, महाराष्ट्रामधली त्याचा महाराष्ट्र स्टेटमधील त्याचा नंबर म्हणजे एस एम एल आणि कॅटेगरीमधला एस एम एल पण आपण पाठवलेला आहे. काही वेळा फिमेल कॅन्डिडेटला सुद्धा या ठिकाणी आपल्याला न मिळालेलं दिसतंय, म्हणजे मेरिट थोडंसं फिमेलचं जास्त वाटत असतंय, परंतु काही काळजी करण्याचे काम नाही, जनरलमधून राहिलेल्या फिमेलचं ॲडमिशन झालेलं असतो. जे काही फायदा फिमेल कॅन्डिडेटचा आहे तो तीस टक्के आरक्षणाचा फायदाच होतो, झाला तर फायदाच होतो, नाहीतर तोटा शंभर टक्के होत नाही. एक्झाम्पल, एखाद्या कॅटेगरीचा कट कट ऑफ हा चारशे शहात्तर आहे आणि फिमेलचा सत्याहत्तर असेल तर चारशे शहात्तरच्या मुलींना ॲडमिशन मिळत नाही का? तर मिळतं, ते जनरलमधून मिळत असतं, फिमेल कॅन्डिडेटच्या कोट्यामधून त्यांना मिळालं नसतं, तो कट ऑफ आहे. परंतु याच्या उलट जर जनरलचा मेरिट जर समजा चारशे शहात्तर असेल आणि मुलींचं समजा चारशे चौऱ्याहत्तर असेल तर मात्र चारशे चौऱ्याहत्तरच्या वरच्या मुलींना मिळू शकतंय, परंतु जर चारशे पंच्याहत्तरचे जर चौऱ्याहत्तरची मुलगी असेल तर त्यांना ॲडमिशन मिळेल, पण मुलाला मात्र मिळणार नाही. जनरलचा कट ऑफ त्याचा हायर साईड नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यातील सीईटी सेल मार्फत होणाऱ्या सेकंड राऊंडच्या एम बी बी एसच्या प्रायव्हेटचा कट ऑफ आपण मी सांगण्याचा जो प्रयत्न केला तो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.